चला तर मंडळी, घरातल्यांची फरमाईश होती, दिवाळीचं गोडधोड खाऊन कंटाळा आला तर झणझणीत बेत कर. मग चिकन स्वच्छ धुतलं, त्याला हळद मीठ लावून ठेवलं. त्यानंतर एक मोठा कांदा उभा लांब पातळ चिरून तांबूस होईपर्यंत भाजायचा. शेवटी आलं लसूण घालून दोन मिनटं भाजून काढून घ्यायचं. किसलेलं सुकं खोबरंही तांबूस रंगावर येईपर्यंत छान भाजायचं. शेवटी चिरलेला टोमॅटो आणि कोथिंबीर घालून दोन मिनटं भाजायचं. सगळं गार झालं की मिक्सर जारमध्ये काढून गरजेनुसार पाणी घालून वाटण करायचं. तेल घेतले, तेल गार असतानाच गरम मसाला, कांदा लसूण मसाला, काश्मीरी मिरची पावडर घातली. हलकं हलकं गरम झालं, वाटण घालून परतलं. तेल सुटल्यानंतर थोडं पाणी घालून झाकून वाटण मस्त परतायचं. नंतर मॅरिनेट केलेलं चिकन घालून दोन मिनटं मध्यम आचेवर एकजीव करत परतून घ्यायचं. नंतर झाकण ठेवून कमी आचेवर दहा मिनटं शिजवायचं. मध्ये एकदा तळापासून मिक्स करायचं. दहा मिनिटांनंतर यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं, मीठ घालायचं, आधीसुद्धा मीठ घातलंय, कोथिंबीर घालायची आणि मंद आचेवर चिकनची करी शिजवून घ्यायची. चिकन मसाला, चिकन रस्सा किंवा चिकन करी म्हणू शकतो. भात, भाकरी, चपाती कशासोबतही जबरदस्त लागतो. जरूर ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.